तर matoshree निवासस्थानाबाहेर उद्धव ठाकरे आलेले आहेत, थेट जाऊयात. वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त महाराष्ट्रभरातून पदाधिकारी कार्यकर्ते हे त्यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी म्हणून उद्धव ठाकरे हे matoshree निवासस्थानाबाहेर आलेले आहेत. आणि हे दृश्य आपण थेट पाहतोय matoshree निवासस्थानाच्या इथून, जिथं राज्यभरातून आलेले कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांना भेटतायत. भेटवस्तू सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासाठी कार्यकर्ते घेऊन आलेले आहेत. ही फ्रेम आपण पाहतोय ज्यावर उद्धव ठाकरे यांचा लोकनेते असा उल्लेख करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते हे सध्या matoshree च्या बाहेर जमलेले आहेत. matoshree बाहेर ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते आणि या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी उद्धव ठाकरे हे matoshree निवासस्थानाबाहेर आलेले आहेत आणि ही थेट दृश्य आपण वांद्र्याच्या कलानगरमध्ये असलेल्या matoshree निवासस्थानाच्या बाहेरून पाहतोय. खरं तर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसा दिवशी दरवर्षी कार्यकर्ते पदाधिकारी हे त्यांना भेटण्यासाठी येत असतात आणि यंदा सुद्धा तसंच काहीसं चित्र पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिकची माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. चेतन, आपण पाहतोय की matoshree बाहेर मोठी गर्दी आहे आणि या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी म्हणून उद्धव ठाकरे आलेले आहेत. काय नेमकं वातावरण आहे, पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत?
विक्रांत, आपण पाहू शकतो ही दृश्य आहेत. सकाळी खरं तर साडेसहा ते पावणे सात वाजल्यापासून हे कार्यकर्ते इथे लाईन लावून उभे होते. उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी या सर्व कार्यकर्त्यांची इथे गर्दी झाली होती. आपण पाहू शकतो ही गर्दी आणि हा कार्यकर्त्यांचा जल्लोष किती मोठ्या प्रमाणात आहे. आमदार अजय चौधरी देखील आता पोहोचलेले आहेत. शिवडी विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत, ते देखील उद्धव ठाकरे पक्षप्रमुख यांना आता शुभेच्छा देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. चौसष्टावा हा उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि खरं तर मोठ्या उत्साहाने हा वा-, हा वाढदिवस साजरा केला जात आहे. तर कलानगरमधील matoshree या निवासस्थानी उद्धव ठाकरे यांचा हा वाढदिवस साजरा केला जात आहे. ठाकरेंच्या ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख नेते या आज वाढदिवसाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे यांची भेट घेतील. त्याचबरोबर महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडीतील प्रमुख नेते असतील हे देखील इकडे आता पोहोचणार आहेत आणि संजय राऊत देखील आता इथे पोहोचलेले आहेत. आपण पाहू शकतो तर संजय राऊत देखील उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला matoshree इथे पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत सांगलीतील चंद्रहार पाटील हे देखील उपस्थित आहेत. एकंदरीतच ही दृश्य आहेत. आज सकाळपासून खरं तर उद्धव ठाकरे इथे सर्व कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि या अनुषंगाने जी सजावट आपण पाहतोय matoshree ला करण्यात आलेली आहे, वाढदिवसाच्या निमित्ताने ही पूर्ण सजावट करण्यात आली आहे आणि सर्व खासदार ठाकरेंच्या शिवसेनेचे असतील किंवा इंडिया आघाडीतील असतील, महाविकास आघाडीतील असतील, हे देखील आज संध्याकाळपर्यंत matoshree वर उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी दाखल होणार आहेत. आणि हे हे जो हा जो कार्यक्रम आहे हा संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत चालू राहणार आहे. आपण ही आता दृश्य पाहत आहोत. इथे थोड्याच वेळात आता संजय राऊत देखील दाखल होतील. उद्धव ठाकरे यांना थेट ते शुभेच्छा देण्यासाठी इथे पोहोचत आहेत. आणि खरं तर आपण पाहिलं होतं की गेल्या दोन ते अडीच तीन वर्षामध्ये उद्धव ठाकरे हे लोकांना भेटत नव्हते, काही प्रकृती बरी नसल्याने त्या आणि मुख्यमंत्री दोन अडीच वर्ष मुख्यमंत्री असल्या कारणाने उद्धव ठाकरे यांची सामान्य कार्यकर्त्यांसोबत भेट होत नव्हती. त्यानंतर प्रकृती देखील त्यांची ठीक नव्हती. मात्र आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे राजका राजकारणात सक्रिय झालेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्याचा त्यांचं सक्रिय होणं हे किती फायदेशीर आहे पक्षासाठी हे देखील लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून आपण पाहिलेलं आहे. आणि याच अनुषंगाने आता उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा आपल्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांना, राज्यातील सर्व सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांना आज इथे भेटणार आहेत. आणि आपण एक दृश्य आता थेट आपण पाहत आहोत. विक्रांत.
अगदी खरं आहे चेतन, या दृश्यांमध्ये आम्ही पाहू शकतो उद्धव ठाकरे हे matoshree निवासस्थानाच्या बाहेर आलेले आहेत आणि राज्यभरातून आलेले पदाधिकारी हे त्यांना भेटण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांना भेटण्यासाठी म्हणून ते सर्व पदाधिकारी आलेले आहेत. सोबत तुम्ही जशी माहिती देताय इंडिया आघाडीचे नेते सुद्धा भेटण्यासाठी येणार आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि हे दृश्य आपण पाहतोय वांद्र्याच्या matoshree निवासस्थानाबाहेरून, जिथे उद्धव ठाकरे हे पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. तर इंडिया आघाडीचे नेते सुद्धा आज दिवसभरात येऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत अशी ही माहिती समोर येते. हे दृश्य आपण पाहतोय मुंबईतील वांद्र्यातील matoshree निवासस्थानाबाहेरील, जिथे उद्धव ठाकरे हे पदाधिकाऱ्यांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारतायत. मंचावर आपण पाहू शकतो Sangli लोकसभेतून ठाकरेंच्या शिवसेनेकडून अर्थात महाविकास आघाडीकडून लोकसभा लढवलेले चंद्रहार पाटील हे सुद्धा आता मंचावर आलेले आहेत. सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते हे आपण पाहतोय सकाळपासून त्यांची भेट घेण्यासाठी येत आहेत. सोबतच राज्यभरातील पदाधिकारी कार्यकर्ते हे देखील उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून येत आहेत आणि उद्धव ठाकरे हे प्रत्येकाकडून शुभेच्छा स्वीकारण्यासाठी matoshree निवासस्थानाच्या बाहेर आलेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय.
उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे आणि मोठा उत्साह हा ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतोय. खरं तर प्रतिनिधी चेतन सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी साडेसहा पावणे सात वाजल्यापासून राज्यभरातील कार्यकर्ते, पदाधिकारी हे matoshree निवासस्थानाबाहेर जमलेले होते आणि त्यानंतर आता उद्धव ठाकरे हे या सर्व पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत.